आधी शुभेच्छा आणि तुम्हाला गिफ्ट, चांदीची अंगठी. हे भाई, चांदीची अंगठी केली तुम्ही. हॅपी बर्थडे टू, सगळे दिसले पाहिजे. Happy birthday to you, happy birthday dear मामी, happy birthday to you.
तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. चला, आज आहे काही नाही, आज बाबूसांचा 1 मंथ कंप्लीट झाले, त्यांचा फोटोशूट करायचे आणि प्लस उद्या मामीचा बड्डे संध्याकाळी रात्री आपण सेलिब्रेशन करतोच नेहमीप्रमाणे, तर सेलिब्रेशन करू. सगळे मामीला हॅपी बर्थडे कमेंटमध्ये टाका आणि बाबूसांना पण कॉंग्रॅच्युलेशन टाका. चला, आता बघू शकतो मामी सोबत मी पण आहे आता तिकडे. आता मी काय लावले बघा, मोबाईलला स्क्रीन लावून घेतली. मी सर रेडी करतान, काहीतरी बनवतान फुल. आता फोटोशूटला मामी काय बनवता?
फ्लावर.
Flower, flower. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा इन ऍडव्हान्स मध्ये. उद्या मामीचा बर्थडे आहे.
कुठं पार्टी मग?
तुम्ही पार्टी द्याल ना, तुमचा बर्थडे आहे ना?
मीच पार्टी देऊ तुम्हाला.
मग असं.
आमच्या
याच्यावले कवा घेतले रे?
ती वेगळी गोष्टी, आम्ही कवा देत नाही.
<laughs> बस बरं, तू काय करत?
काही ना.
पण एक मला एक नाही समजत गाईस, बघा अर्ध बारक ना यो असतं मोठा का झाले? तर गाईज आता रेडी केलेले आहे आणि बाबू सन्ना टाकले बघा, आगीचा वन केले आणि फुल बनवलंय. बाबू आणि दीदी. त्याच्यावर कोंबडी आहे, दाखव रे कोंबडी दाखव. ही बघा, त्याच्यावर कोंबडी आहे आणि यो वास बघ कसा घेतो. बाबा सुलतान काम हो बघ तुझा, घेतावा घेतावा बाबा बाबा बाबा. बघा रचित, बघा रचित दात कुठे गेला तुझा? सुलतान आता हे खाऊ नको, खाऊ नको, वाली समजाय ना. जय जय जय. आम्ही आलो शोरमा खायला आणि बाप भाई गर्दी बघ किती आहे तिथं. बघा बाजू दाखव, बाजू बघू, बाजू ना. बघा काय गर्दी किती आहे. आणि गीत बाई का बोलशील?
काही ना.
आवरे गर्दी आहे.
जोकर वगैरे असं दिसतं.
कवर कवर लावले, कवर नाही या काहीतरी बोलते त्याला.
तो बोलतो त्याला.
लाव जाऊ दे, मला पण ना माहीत, मी पण लावले तसं. तर काय चला, आता आम्ही चाललो, मग कशी घरी आलतो शोरमा खाऊन, तर चाललो आईस्क्रीम आणायला. अजून जेवलो तर नाही, चाललो आईस्क्रीम आणायला. आणि हो आई बघा कसं लगेच धावत येतं. जाऊ दे, काय बोलणार नाही, काहीच नाही बोलायचं आता. चला बाई, जाऊ आईस्क्रीम खाऊ पण आणू पण, मजा बघा फक्त. फक्त आणला सांगले आम्हाला, आम्ही खातो पण आणतो पण. का याला ऑर्डर दिली आणि लगेच खायला घेतली आणि आणि चांगला बोलतो फॅमिली पॅक ऑर्डर करा आणि मी पण घेतलं बटरस्कॉच.
मीठ कमी आहे पण.
सांग त्याला मीठ कमी आहे, मीठ कमी आहे आईस्क्रीम मध्ये, मीठ कमी आहे. वा भारी रे, आईस्क्रीम मध्ये मीठ कमी आहे तुला काय पण सांगतोय. उद्या येऊन बोलशील साखर कमी आहे.
साखर कमी असेल, साखर.
चला काही आता खाता मग भेटतो. बापा बघा असे निघतात. संपवले आईस्क्रीम, अजून घेतो बघू शकता तुम्ही, अजून आईस्क्रीम घेतो तो.
दोनों कर दूं?
काय घेतला?
टुटी फुटी आणि
टूटी फूटी और अमेरिकन नट्स।
टुटी फुटी घेतली.
फिर ये
और कौन सा कौन सा फ्लेवर है अंकल?
अमेरिकन नट्स नहीं चाहिए, अमेरिकन नट्स.
नट्स नहीं चाहिए?
नट्स नहीं चाहिए, ड्राई फ्रूट चाहिए.
2 hours later.
तर काही चला आता सेलिब्रेशन करू. उद्या आहे मामीचा बर्थडे, अजून टाइम नाही. आणि मामी, मामी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये.
टाइम आहे.
अजून 12 ना वाजले, अजून काहीच टाइम आहे बघा. बघा अजून 10 मिनिटं पडले. आणि केक तसंच आपला गाईज बघा, आपले वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. चला आता सेलिब्रेशन केक कट करून घेऊ. आणि आता मेणबत्त्या लागल्या ना तशा, 12 वाजून गेलंच. तर चला आता जाऊ आता मस्त केक सेलिब्रेशन करू दिदी मामाच्या शॉपमध्ये आणलं डेबिट करा. एवढं छान म्हणून केक बघा, कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा नक्की. आता मेणबत्ती वीज. हॅपी बर्थडे टू, सगळ्या विजल्या पाहिजे. Happy birthday to you, happy birthday dear मामी, हॅपी बर्थडे टू you. या मेणबत्त्या विजल्याच पाहिजे. या विजवा, या विजवा. हा नाही नाही, आता अशा विजवाच्या फुक माजून. आता वापस पडले. बारके आहे काय डायरेक्ट उचलला तो भरवाला ठेवले. काय आहे तो?
माझा आहे तो.
तुझा नाही.
हे मेरा आहे.
नाही लावा काही काय पुढे आलं सगळं. बाबा तो मम्मींनी डायरेक्ट गुलाबच उचलला. हा याने बघा अशी जोड घेतली. बाबा बाबा
चीज, पनीर, पकोडा.
कुठला हे डायरेक्ट मामा डायरेक्ट सुरी व डायरेक्ट सुरी घेऊन.
गीत आज जाऊ दे, केक भरोसा आता मग. Okay done done. बाबांनी पण सुरीवच घेतला डायरेक्ट. मामी सुरी तो नाकाला लावला, नाकाला लावला. थांबा थांबा थांबा. आवाज मागणी अजून गोरी व्हायला ना मामी. गाई बरोबर आहे का ना? मामीला गोरी न आत ना गोरी ना हिरवी झाली आता. मना गाई मला पण मागवला बघा. बर्थडे माझा नको आता, तुम्ही पण घ्या. गाई यो लावा केक. ए अक्का आलेस आई, एवढा भारी लागतं ना. तुम्ही नक्की हा म्हणजे तुम्हाला शॉपला व्हिजिट करा आणि बघा किती भारी लागतंय हो. भारी आहे, जाम भारी लागतं. लावा केक. नुसता क्रीम आणि केकने भरलेले आहे. यांच्या पण अर्धा घालवला माझा खावला पण तरी ते ठेवलेला मी गपचूप. चला अर्धाच होता आता, फटाफट खाऊ. चला खपवता आधी, नंतर आपण पाऊसा पण नाही राहणार त्याच्यानंतर. गीत असती खा.
हो थांबा थांब.
बाबा बाबा इकडं बघा काही जोरात घेतली
काही ना तो कालच्या फोकाल
पोकाले
फोकाले कालच्या तो.
हाताच्या निसून निसून घेतो बघा. हे मग क्रीम कोण कर
क्रीम नसतं घ्यायची, क्रीम वहिनीला पटत.
का बाबा बाबा इकडं बघा गाईस, तुम्ही बघितलं केवढा मोठा केक होता, त्याला काय झालं बघा आता. 5 मिनिटां 5 मिनिटां भारी लागतं वा, भारी लागतं. बघू आता मी पण टेस्ट करता, बघू थांबा. गाईज हे बघ कसा खात.
आता काय गावतो ना त्यांचा.
हे तुम्ही काहीतरी भेटलं याला थांब.
तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुम्हाला गिफ्ट चांदीची अंगठी.
हे भाई चांदीची अंगठी गेली तुम्ही, पुढच्या वर्षी सोन्याची मग. गाईज आता आईस्क्रीम पण खाऊ बघा. आईस्क्रीम आईस्क्रीम
दादा
गाईज चला आता आईस्क्रीम खाऊन जाऊ मस्तपैकी. बघितलं ना गीत कसा भरवत होता म्हणा, एवढी कशी जायची तोंडान सांगा. काय गीत काय तू असं करतो आईस्क्रीम बरोबर, आईस्क्रीम बरोबर केक पण खातोय हो.
इकडे बघ आता मी नवीन इन्व्हेन्शन केले एक. नाही आता बघा ना कसा करतात.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
बाबा बाबा काय बोलत तुला,
बघा आईस्क्रीम चोकोलावा.
बघ कसं लागतं चोकोला.
का लागतो बघ कसा, लागतो बघ कसा. खाऊन बघ, खाऊन बघ.
वाव.
वाव वाव, कैसे कैसे लोग रहते हैं, गजब बेइज्जती, गोली का धोका. चला, इकडं बघा, नरमली अख्खी. काय चला, आजचा ब्लॉग इथं एंड करतो. इकडं मामी, मामी, वाढदिवसाच्या पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा. लाख. तर उद्या पार्टी कुठं जाईल मग?
तुम्ही द्या मला पार्टी, माझा बर्थडे.
लेट.
मला भाऊजींनी दिले.
<laughs> कोणचा पण आणून देतो, कोणचा पण आणून देतो. हो.
माझी चॉईस आहे.
राईट, चला भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉग्समध्ये. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. चला, bye bye, good night.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.